काय पटपट भांडी बिंडी घासायचे, जाळून घ्यायचं. किती आग आहे, किती घाण आहे ते कपाट उघडे.
तसंच राहिलं का ते?
का कपाट उघडं ठेवलंय ती? मग फुकट आले होय सगळं आपल्याला. एक तर कष्ट करून बागावतोय कस तरी. हा.
जावा जावा, ते काय करायचं धरा करा.
काय कर?
लुगड्याच काय करायचंय?
लुगड्याचा लुगडं घ्या म्हणलं तुम्हाला एखादं.
कुणाला? मला?
हा, मला लुगडं घ्या गे.
घेतलं नाही तुम्हाला लुगडं?
कवा घेतलंय?
घेतलं तरी नाही म्हणते.
हा.
घेतलं नाही वे?
घेऊन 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 जमला.
मग कोणी घेतलेलं?
हा, तेच म्हणलं कोण घेते आता माझ्या कष्टाने किती.
हा, कष्टाने घेता.
हो ग. घेऊन
घेऊन पण नाही म्हणायचं न देऊन पण नाही म्हणायचं.
कवा दिलं आणि कवा घेतलं तुम्ही मला?
नाही दिलं.
हा, लोक असं करून नाही, असं घेऊन जाईन मी कुठे.
जा.
सुना मला लुगडं घेत नाही. त्यांना चार चार घेतात, गपचूप शिवत्यात, गपचूप टाकत्यात. सासूला एक लुगडं घ्यावा ना तुम्हाला.
गपचूप कधी घेतलं?
हा, बोलू की नाही भवानीला?
बोलत बोलत त्या भवानीला.
ऐकलं.